एका गावात एक गरीब व्यक्ती राहत होता तो शंकराचा खूप मोठा भक्त होता म्हणून त्याला सारेजण शिवभक्त महादेव याच नावाने हाक मारत असत त्याला नंदा नावाची बायको होती ती रोज या शिवभक्ताला शिव्या देत असे कारण ही तसंच होतं शंकराच्या भक्तीशिवाय तो अन्य कोणतेच को काम करायचा नाही त्याची बायको रागात येऊन रोज ओरडत बसायची मी एकटीच काम करू का संसार करायचा असेल तर काही काम बिम करावं लागेल की नुसतं ओम नम शिवाय ओम नम शिवा म्हंटल की पोट भरत का तिच्या बोलण्याकडे महादेव मात्र दुर्लक्ष करायचा त्याचे नित्य एकच काम असायचे रोज सकाळी लवकर उठायचं आणि शिवमंदिर समोरील जागा झाडून स्वच्छ करायचं त्यानंतर पाणी शिंपडायचे मग घरी येऊन स्नान करायचे आणि कर कळशीत पाणी घेऊन मंदिराकडे निघायचं महादेवाच्या पिंडाला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा तोंडाने ओम नम शिवाय ओम नम शिवाय जप चालू ठेवायचा तेल वाती टाकून दिवा लावायचा घमघमाट गम असलेली अगरबत्ती लावायची चालुक्य घराण्यात बांधलेली हिमाडपंथी मंदिर होत ते खूपच आकर्षक आणि खूप सुंदर होत महादेव देखील त्या मंदिराची अगदी उत्तमरित्या देखभाल करत होता म्हणून तर मंदिर आणि त्याचा परिसर स्वच्छ आणि सुंदर दिसत होते श्रावण महिन्यात तर महादेवाचे काम अजून वाढायचे श्रावण सोमवारी महिलांची मंदिरात खूप गर्दी होत असे म्हणून तो स्वतः जातीने तिथे उपस्थित राहायचा आणि पूजाविधी करायचा सा। साऱ्या महिला त्याला किती चांगला व्यक्ती आहे असं म्हणत असे शिवाय त्याच्या बायकोचे तिला काय माहीत या पूजेचे महत्व म्हणून तो तिची बोलणे कधीच मनावर घेत नसे नंदासोबत लग्न होऊन पाच वर्षाचा काळ उलटला पण अजूनही त्याच्या घरात पाळणा हल्ला नाही म्हणून नंदा त्रागा करीत होती प्रत्येक स्त्रीला जीवनात आई होण्याचे एक स्वप्न असतं ते पूर्ण झाले तर जीवन सफल झाल्यासारखं वाटतं आईचे ममत्व वा त्या पुरुषाला काय माहीत म्हणून ती रोज त्याच्यावर ओरडत बसत तिच्या या रोजच्या बोलण्याला तो देखील खूप कंटाळला होता एके दिवशी त्याच्या मनात आले की मी शंकराची एवढी भक्ती करतो तरी देव मला प्रसन्न का होत नाहीत म्हणून त्याने शिवजीची आराधना करायला सुरुवात केली भगवान शंकर खूप भोळे देव त्यांनी शिवभक्त महादेवाला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला महादेवाने आपली करून कहाणी सांगितली आणि एक अपत्य देण्याचे वचन मागितले भगवान शंकर त्याची भक्ती पाहून अति प्रसन्न झाले होते म्हणून लगेच त्यांनी तथाच तू असं म्हटलं पण एक अडचण देखील सांगितली की तुला जे अपत्य मी देत आहे ते तुझे नाव बदनाम करून टाकेल चालेल का तुला महादेवाने थोडा वेळ विचार केला पुढचं पुढं बघू नसता ही नंदा मला जगू देणार नाही ठीक आहे काही का हरकत नाही चालेल मला असं म्हणत त्याने मान डोलावली दिवसांनी नंदाला एक गुटगुटीत गोंडस मुलगा जन्माला आला त्याचं नाव ठेवले गोपाळ पण सारे जण त्याला गोपू किंवा गोपी या नावाने हाक मारत असत भगवान शंकराने सांगितलेली अडचण महादेवाच्या लक्षात होती हे अपत्य त्याचे नाव बदनाम करेल म्हणून महादेवाची गोपीवर पूर्ण लक्ष असायचे त्याला कोठेही बाहेर जाऊ देत नसे मंदिरात जाताना त्याला सोबत घेऊन जात असे त्याच्यावर भक्तीचे संस्कार व्हावे म्हणून तो गोपीला आपल्या सोबतच ठेवत होता गोपी हळूहळू मोठा होऊ लागला दोन चार महिने तेवढं नंदाचं तोंड बंद होतं पुन्हा पहिल्यासारखे तिचे बोलणे सुरू झाले गोपी हे रोज ऐकायचा त्याच्या कानावर महादेवाचे ओम शिवाय मंत्रासोबत आईचे बोलणे देखील पडायचे माणूस खराब गोष्टी लवकर शिकतो पण चांगल्या गोष्टी शिकायला वेळ लागते त्यानुसार आईची बोलणे गोपी लवकरच शिकून घेतला आणि तोही तसाच बोलू लागला आईचे वर्तन त्याच्या वर्तनात दिसू लागले घराशेजारील मुलांसोबत त्यांचा भांडणतंटा हा रोजचा विषय झाला होता तर कुणाच्याही शेतात जायचे आणि त्या शेतात असेल ते धान्य ओरबाडून आणायचे दुसऱ्यांच्या झाडाच्या चिंचा पाडायच्या आंबे पाडायचे हा त्याचा नित्याचा धंदा झाला होता काम करण्यात बापावर गेला तर बोलण्यात आईवर गेला अशी गावातली मंडळी गोपीविषयी बोलायची त्याच्या अशा वागण्याने महादेव खूपच परेशान होऊ लागला तसे देवाने तथास्तु म्हणताना अडचण सांगितली पण त्यावर काही उपाय मात्र सांगितला नाही विचार करून विचार करून मुलाच्या काळजीपायी महादेव दिवसेंदिवस बारीक होत चालला होता श्रावण महिन्याला सुरुवात झाली होती पहिल्या सोमवारी महादेवाच्या मंदिरात बेलफूल वाहण्यासाठी बायकांची खूप गर्दी झाली होती त्यात जानकी नावाची एक मुलगी देखील आली होती गेल्या कित्येक सोमवारी महादेवाने तिला मंदिरात पाहिलं होत गोपी देखील त्या जानकीला पाहून खूप खुश होत असे तो तिला पाहण्यासाठीच मंदिरात येत असे महादेवाने मोठ्या धाडसाने तिला म्हणाला जानकी तू गोपी बरोबर लग्न करशील का त्यावर ती म्हणाली तुमच्या या सुसंस्कारी गोपीबरोबर लग्न करण्यापेक्षा मी आयुष्यभर अविवाहित राहीन पण गोपी संग लग्न करणार नाही तिचे बोलणे गोपीला देखील ऐकू आले महादेव नाराज झाला तसा गोपी देखील खूप नाराज झाला त्या दिवशी रात्री जानकीच्या स्वप्नात भगवान शंकर आले आणि ते तिला म्हणाले जानकी तुझ्या नशिबात गोपी हाच नवरा लिहिलेला आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची शक्ती फक्त तुझ्या जवळच आहे काहीतरी शक्कल लढव आणि गोपीला अक्कल दे जानकी सकाळी उठली आणि मंदिराकडे पळाली आज सोमवार नव्हता तरी जानकी मंदिरात का आली असेल म्हणून गोपी देखील मंदिराकडे पळाला तिने मंदिरात महादेवाला गाठले आणि गोपीसोबत लग्न करण्यास तयार असल्याचे कळविले गोपी हे दुरून ऐकत होता जानकीने गोपीला आपल्या जवळ बोलून घेतलं आणि म्हणाली मी तुझ्यासोबत लग्न करण्यास तयार आहे पण एका आटीवर गोपी आता आतुर झाला होता तो म्हणाला कोणती अट तुझ्या सारी आटी मला मान्य आहेत बोल लवकर हे ऐकून जानकीने त्याला अट सांगितली तुला एक वचन द्यावे लागेल एक वर्षभर तू कोणाला त्रास देणार नाहीस रोज देवळात येऊन तुझ्या बाबासारखी शंकराची सेवा करशील तसेच या काळात तुझी एकही तक्रार येता कामा नाही गोपीने जानकीचे आव्हान स्वीकारले पुढचे श्रावण महिन्यापर्यंत करार ठरला होता गोपीला ते सगळं खूप कठीण चाललं होतं पण जानकीचा चेहरा डोळ्यासमोर आला की तो सार विसरायचा त्याच्या वागण्याने सारा गाव अचंबित होऊ लागला महादेवाला त्याच्या वर्तनात झालेला बदल म्हणजेच भगवान शंकराची कृपा होय असे मनोमन वाटू लागले तो सुद्धा मनोभावाने भगवान शंकराची सेवा करू लागला पाहता पाहता आठ दहा महिन्यांचा काळ उलटला गोपीच्या वर्तनात अमूलाग्र बदल झाला होता रोज सकाळी उठून तो देवळात जात असे तेथील साफसफाई करून स्नान केल्यावर पूजा अर्चा करत असे आता तर त्याने शेतात जाऊन काम करायलाही सुरुवात केली होती त्याचे सगळे दुर्गुण हळूहळू दूर होऊ लागले आषाढ महिन्यात तर त्याने पायी पंढरीची वारी देखील केली आणि विठ्ठलाच्या चरणी लीन होऊन आपल्या गावी परत आला ठरलेल्या करारानुसार श्रावण महिन्याची सुरुवात होत असताना गोपी आणि जानकी यांचा साखरपुडा झाला गोपीमध्ये बदल झाला म्हणून जानकी देखील विनाट त्याच्याशी लग्न करण्यास तयार झाली भगवान शंकराची मनोभावी केलेली सोमवार व्रत कामाला आली म्हणून ती खूप आनंदात होती येत्या दिवाळी दोघांचे लग्न करण्याचे ठरले महादेव आणि नंदा हे दोघी भगवान शंकराची मनोमनी आभार मानत होते तुम्हाला जरी कथा आवडली